मी मोर्शी मतदारसंघाचा किंगमेकर नाही, अशी प्रतिक्रिया माजी मंत्री हर्षवर्धन देशमुख यांनी सिटी न्यूजला दिली आहे. शरद पवार यांच्या पक्षाने दिलेल्या उमेदवाराला निवडून आणण्याचं काम करतो. मोर्शी मतदारसंघात देवेंद्र भुयार यांनी एका बलाढ्य उमेदवाराला पराभूत केलं. आता मात्र लोकांना विचारात घेतलं नाही. आताची निवडणूक सोपी नाही, मात्र गिरीश कराळे यांचा विजय नक्कीच. आताच्या राजकारणात लोभापायी पक्षांतर होत आहे, मी तसं केलं नाही. शरद पवार यांच्यावर माझा विश्वास आहे, अशी हर्षवर्धन देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
मोर्शी विधानसभा क्षेत्रामध्ये नेहमीच मोठ्या राजकारणामध्ये किंग मेकरची भूमिका व्यक्त करणारे हर्षवर्धन देशमुख, जे श्री शिवाजी शिक्षण संस्थाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी मात्र यावेळेच्या विधानसभा निवडणुकीमध्ये गिरीश कराडेंच्या डोक्यावर हात ठेवलेला आहे. नेमकं कारण काय आहे ते सुद्धा आपल्यासोबत जुळलेले आहेत हर्षवर्धनजी देशमुख. काय सांगाल, आजचं राजकारण आणि या राजकारणामध्ये आपण आपली भूमिका अतिशय वेगळी ठरलेली आहे, किंग मेकर म्हणून आपलं ओळखलं जात आहे.
किंग मेकर म्हणून मला म्हटलं जात आहे हे बिलकुल सर्वस्वी चूक आहे.
हा,
पक्षाने दिलेल्या उमेदवाराला पाठिंबा देणे, त्याच्यासाठी काम करणे आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जनमत एकत्रित करणे, अशा अशा प्रकारची कारवाई मी मागील दोन निवडणुकांपासून करतोय आणि त्याला अनेक वर्षांपासून जुळलेल्या सर्व सहकाऱ्यांची मदत आणि सहकार्य लाभते. हे त्या माझ्या सहकाऱ्यांचं मोठेपण आहे. माझं याच्यात काही नाही आहे, माझं काही योगदान फार प्रमुख नाही आहे. परंतु आता काही लोकांना चिडवायसाठी मला किंगमेकर म्हणायचं असेल तर ते ठीक आहे, त्यांची इच्छा, त्याला मी काही माझी हरकत नाही.
नक्कीच. विद्यमान आमदार देवेंद्र भुयार हे पैशाकरिता अजित पवारकडे गेले असे सुद्धा आपला आरोप आहे, काय उत्तर आहे?
मी असं कुठंच म्हटलेलं नाही.
काही चर्चा आपल्या बैठकीमध्ये काही?
माझ्या बैठकीमध्ये आपसात माझ्या सहकाऱ्यांच्या सोबत ज्या चर्चा होतात त्या चर्चा असतात. जाहीरपणाने मी असं म्हटलेलं नाही, परंतु त्याचबरोबर ज्या लोकांनी त्याच्यावर त्यांच्यावर विश्वास टाकून निवडणुकीमध्ये एका बलाढ्य शक्तीच्या विरोधामध्ये निवडून आणलं, त्या सर्व मंडळींना विचारात घेऊन त्यांनी हा निर्णय घेतला असता तर असं तर योग्य झालं असतं, असं आमचं प्रामाणिक मत आहे. आणि आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये मी बहात्तर पासून सातत्यानं काम करतोय आणि त्या ने त्या नेत्याच्या नेतृत्वावर गैरविश्वास ठेवून काही हितसंबंधी लोकांच्या सोबत निघून जाणं हे काही सर्वसामान्य मतदाराला पटलेलं नाही आणि त्या सर्वसामान्य मत मतदारांची माझ्या सहकाऱ्यांच्या भावनेचा आदर करून मी त्यांच्यासोबत आहे.
शरदचंद्र पवारचे अतिशय जवळीक असलेले हर्षवर्धन देशमुख आता गिरीश कराडेंना विजय करण्याकरिता पिंजून काढण्यात येत आहेत. तो संपूर्ण मोर्शी विधानसभा क्षेत्र कशी परिस्थिती राहणार आहे निवडणुकीमध्ये?
भांडण सोपं नाही, निवडणूक सोपी नाही, प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागेल आणि त्याच्यातून सर्व मतदार बंधू भगिनी सहकारी यांच्या मदतीतून असा निश्चितच विश्वास वाटतो की गिरीश कराळांचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही.
देशमुख साहेब, शेवटचा प्रश्न करतोय. अनेक वर्षापासून हर्षवर्धन देशमुख हे राजकारणात आहेत, शरदचंद्र पवार यांच्यासोबत काम केलेलं आहे. आधीचं राजकारण आणि आताचं राजकारण किती वेगळं आहे की साम्य आहेत, आणि आताच होणारं ही निवडणूक अतिशय वेगळ्या पद्धतीने होणार आहे, पक्ष पक्षांतर होत आहे, एका पक्षात दोन गट होत आहे, काय मत राहील?
पक्ष पक्षांतर का होतात? मी आधी म्हटल्याप्रमाणे हितसंबंध, त्यांचे हितसंबंध कुठेतरी जोपासण्यासाठी कुठल्या तरी लोभापायी, कुठल्या तरी आर्थिक लाभापायी ही मंडळी पक्षांतर करते आहे. त्याला मी तर कधी त्या त्या दृष्टीने विचारही केला नाही आणि कायम एकाच जागेवर सातत्यानं बहात्तर पासून आदरणीय शरद पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करतो. याचं कारण असं आहे, त्यांच्या नेतृत्वावर माझा विश्वास आहे. सर्वसामान्यांसाठी, विशेषतः शेतकरी वर्गासाठी शरद पवारांनी जे काही maharashtraमध्ये केलं ते कोण कोणीही केलं नाही असा माझा विश्वास आहे.
शेवटचा प्रश्न आहे, तेवीस नोव्हेंबरला निकाल आहे राज्याचा, कोणत्या सरकार कोणतं सरकार बसणार? महायुती सरकार ऑलरेडी आहेत, पुन्हा येणार आहे आता निवडणुकीमध्ये, सरकारचा पक्ष बदल होणार काय पुन्हा तेच बदल?
परिवर्तन झाल्याशिवाय maharashtraमध्ये राहणार नाही. महाविकास आघाडीचं शासन या राज्या maharashtraमध्ये सर्व सहकारी आणि मतदारांच्या मदतीनं विराजमान होणार आहे.